नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि रात्र झाली खूप, 10, 10:30 झाले. तृषाला झोपवलं आहे मागे बेडरूममध्ये, कारण मॉर्निंगला तिला स्कूल आहे, त्याच्यामुळे तिला आपण लवकर झोपवतो. आणि गणपती बाप्पा गेले, डेकोरेशन तसंच आहे. हे अंथरूण वगैरे का टाकलं आहे मी तुम्हाला सांगते. जेवण माझंही झालं, मिलनची वाट बघत इथं बुंदी खात बसली आहे. मला बुंदी हा प्रकार खूप आवडतो, ताजी बुंदी फक्त, अशी शिळी झालेली वगैरे ती बुंदी नाही आवडत, ताजी बुंदी. तर आपलं डेकोरेशन काय काढायला आले नाहीत ते डेकोरेशनवाले, डेकोरेशन तसंच आहे. तर आता उद्या वगैरे येतील, म्हणलं राहू दे तसंच आहे तसंच. एवढं काय उलट छान वाटते घरात आहे तर. आणि इथे मी अंथरूण टाकून ठेवलेले, तिघंजणं कोणीतरी आपल्याकडे येणार आहे. तर तृषा मग अशीच विचारत होती कोण येणार आहे, कोण येणार आहे. मामी येणार आहे मुंबईची, म्हणजे तृषाचा फिशवाला, आणि डॉली येणार आहे, आणि मामीची एक मैत्रीण आहे सोनाली दिदी, अशा तिघीजणी येणार आहेत. त्या अक्कलकोटला गेल्या होत्या, पौर्णिमा होती त्याच्यामुळे अक्कलकोटला गेल्या होत्या आणि तशाच घरी निघाल्या होत्या तिकडे मुंबईला जायला परत भिवंडीला. तर साहिलचा कॉल आला त्यांना की इकडे दंगल चालू आहे आता गणपती विसर्जनाच्या टायमिंगमध्ये काहीतरी तिथे भिवंडीमध्ये शिवाजी चौकामध्ये काहीतरी झालं, दगडफेक वगैरे मूर्तीवरती आपल्या बाप्पाच्या, असं काहीतरी झालं, तर त्यामुळे खूप दंगल चालू झाली आहे. तर कोणीच घराबाहेर नाही आहे, भयानक वातावरण आहे असं सांगितलं साहिलने कॉलवरती. आता आपल्याला पण काही डिटेलमध्ये माहीत नाही, तर येऊ नका म्हटला. आणि मामीने पण तिच्या फ्रेंड्स आणि मामीचा भाऊ वगैरे पण तिकडेच राहतात, त्यांनाही कॉल केला तर ते पण म्हटले की लगेच येऊ नका, आता वातावरण खूप बिघडलेलं आहे, घरापर्यंत पोहोचणार कसे तुम्ही सुरक्षित, रिक्षावाले वगैरे कोणच नाही आहे, काहीच नाही आहे. तर मग आता अक्कलकोटवरनं ते डायरेक्ट आपल्या इकडे येणार आहेत. पप्पा त्यांना घ्यायला गेलेत, पप्पा आणि बारका मामा त्यांना घ्यायला गेलेले आहेत खेडमध्ये, तिकडनं आता आपल्या इथे येणार आहेत. मामीला म्हटलं इकडेच आहे घरी. आणि किती योगायोग, योगायोग नाही म्हणता येणार, तिकडचं वातावरण तसं खराब आहे, ते एक मोठी गोष्ट आहे ती. पण गणपतीत मी तिच्या खूप मागे लागलेली की इकडे ये इकडे ये, तिला काही येता आलं नाही इकडे. पण आता सहज अचानक काय झालं की पप्पांचा मगाशी फोन आला की मामी ते इकडे येत आहेत, असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, आता 2-3 दिवस इथे थांबेल. तर बघू आता, त्याच्यासाठी अंथरूण वगैरे मी घालून ठेवले, ते जेवण करून येणार आहेत. म्हटलं होतं मी जेवण बनवते, पप्पा म्हटले नको, मलाही खूप भूक लागली, घरी येऊपर्यंत भरपूर टाईम होईल, त्याच्यापेक्षा आम्ही जेवण करून येतो म्हटले. आणि तृषाला सांगितलेलं नाही आहे मी कोण येणार आहे, नाहीतर ती झोपलीच नसती, काही करून ती जागी राहिली असती. कॅटही झोपून गेली आणि तृषाही झोपून गेली आहे. आता मामीन ते आल्यावरती बघू, अंथरूण टाकून ठेवले कारण दमून येणार म्हटलं. त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी वगैरे चहा कॉफी बघू विचारते आल्यावरती, आणि मग पटकन झोपून गेलं की टेन्शन नाही, त्यांनाही आराम भेटेल. तर आता मामी आल्यावरती पुढचं आपण कंटिन्यू करू ब्लॉग.
तृषा तिथे झोपली आहे. AC चालू आहे तरी पण पूर्ण ब्लँकेट काढून झोपली आहे. आणि कॅट इथे बास्केटमध्ये झोपते. तृषाचं ब्लँकेट केलेलं आहे आपण तिला, ती इथे झोपली आहे आतमध्ये. तृषाचं ते चॉकलेटी कलरचं जे ब्लँकेट आहे ते असतं. माती, पाणी, दूध, तिचा खाऊ, पेडिग्री सगळं आहे इथे ठेवलेलं. बेडच्या शेजारी तिथे आम्ही झोपतो आणि तिथे तिचं असतं खाली सगळं आपलं सेटअप केलेला.
त्याला दिसतं ना.
पप्पा आताच म्हणले काढ पोलिसांचं वगैरे. बघा
का बरं?
काढायचे का नाही बघा, मग सांगा त्याला.
राहू दे.
त्याला सांगा मग, नाहीतर काढेल तो फिल्म.
ए, ऋषिकेश, ते पंक्चर काढू का मग करायचं ते?
दिसत असेल तर राहू दे म्हणावं. दिसत असेल तर राहू दे म्हणावं, नाहीतर
तो दिसतं ना बिलिंग मधलं दिसतं ना? मग राहू दे, बिलिंग नको काढू, नको काढू.
व्यवस्थित सावकाश जा पण.
पंक्चर आहे फक्त पंक्चर.
सावकाश जा पण.
सावकाश जा रे.
तिची चप्पल साईडला ठेवा. तुळशी जवळ नका ठेवू.
पुढे आणि पप्पा ते
कोण? हा काष्टी, काष्टी कुठे? काष्टीचं ते काय मला वाटलं मांजरचाच आवाज येतोय, कुत्र्याचा आवाज येतोय. मांजर तृषा दोघं पण.
कुठे?
मांजर त्याच्या ह्याच्यात आहे बास्केटमध्ये.
मला वाटलं तिथे काय
मी मागं गेले, ती तिच्या छातीवर जाऊन बसले होतं, झोपलं होतं छान. परत
ते कुठं झोपले?
ती तशीच झोपते, तिला गरम होतं. आलेले आहेत पप्पा ते, त्यांना म्हणलं होतं दार नका वाजवू, तृषा उठती लगेच, तर कॉल करा. आलेले तिकडनं फोर व्हीलर येते. नशिबात होतं की नाही इकडे येणं.
मी तर लय हे झाले होते बाई.
काका काय झालं? हो ती झोपली म्हणूनच म्हणलं कॉल नका करू, ते दार नका वाजू, कॉल करा आधी, लगेच उठती. या ना चहा कॉफी घे. बरं बर चालतंय.
ही ये.
हा झोपली ती, झोपली.
वहिनी तर लय तुमची आठवण काढताय. काम चालू आहे वरती.
हो एसीचं पाणी गळतंय.
अगं तो कुत्रा फ्री आहे.
फ्री नको मला, कसलाच नको कुत्रा. तिने मला फोटो पाठवला होता एका कुत्र्याचा, म्हणली घ्यायचा आहे का?
I think जो त्याचा मालक आहे ना, तो चाललाय बाहेर.
नको, तूच पाहा ना मग.
AC लागतो.
आल्यावरती फक्त फ्रेश झाले मामीन ते आणि कॉफी वगैरे काहीच नको म्हटले, जेवण करून आलो होतो. आणि तृषा आहे ना झोपेत काहीतरी भरसळतीये, झोपलेली ती पण इतकं काय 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 बोलतीये ना. तीच डॉली हळूच तिथनं डोकून बघत होती, कारण तृषा झोपलेली, तिला माहीत नाही कोण कोण आले काय काय. जर तिला सांगितलं असतं तर ती झोपलीच नसती. आता मॉर्निंगला बघू ती काय म्हणते काय नाही. ते बघा कसा हात हालतोय आणि तिची बडबड चालू होती. तोंडावरती ब्लँकेट होतं म्हणून दिसत नाही, काहीतरीच बडबड बडबड चालू होती, गप्पा मारत होती काहीतरी. आणि मग डॉलीला वाटलं की ती जागीच आहे म्हणून डॉली येऊन येऊन बघत होती. काय माहिती का एवढे 2-3 दिवस झालं तृषा एवढं झोपेत बोलती ना, खूप बडबड करते जास्तच. तुम्हाला कोणाला माहीत असेल कशामुळं करतात मुलं तर मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा या गोष्टी कशामुळं होतात काय. तर आता तिलाही झोपायला घेतले, मामीन तेही पुढे झोपलेले आहेत. तर असं काहीच आजचा ब्लॉग होता छान. मामीला मी खूप दिवसांचं बोलवत होते पण तिचं अचानक येणं झालं नशिबाने, मला खूप आनंद झाला आणि तृषालाही उद्या खूप आनंद होणार आहे आता. तर चला रात्र झाली आहे, तुम्ही झोपा मी झोपतो. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. उद्या सकाळी तृषाची रिॲक्शन नक्की बघा उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.